लय तावात चालली आता आई. ते काय झालं या दिवाळीला जी तिला जत्राला साडी घेतली, काय ती दिवाळीला जी साडी घेतली होती का नाही, ती तिनं जत्राला घातली चॉकलेटी कलरची. आता जम्परच्या गुंड्या कुठल्या साईडला असत आहे?
जेवते.
जेवत्या त्यावर बसवल्या त्या कुठल्या साईडला?
चापणे.
चापण्या. तर आता जिथं आता आम्ही शिवून देत असतो तिथं ब्लाऊज, बहीण झालं मी झालं, पण आता तिथं काय दिवा दिवाळीला आल्यानंतर भाऊबीजेला आल्यानंतर ना मी हिच्याकडे साडी देऊन गेलेली होती. म्हणलं की तू टाक म्हणलं आता इथं जम्पर शिवायला, म्हणलं मग कधी शिवती कधी नाही शिवत, त्यात जात होती मी कामाला. पण आता काय कारणामुळं तिथं बायका अशीच घरी सुट्टी घेतलेली होती, मग तिथं त्यांना कामाची गरज बायकांची गरज होती, त्यामुळे त्यांनी बाया भरल्या. माझं काम सुटलं सुटलं ते आता सुटलं नाही, बघू आपण कुठंतरी एखादं चांगलं काम भेटलं तर चांगली गोष्ट आहे. तर मग तिला मी साडी घेतलेली होती दिवाळीला, दिवाळीला साडी घेतली ती मग आमच्या इथं आहे का नाही लिमगावला, तिनं ब्लाऊज शिवाय टाकलं. तर ब्लाऊज शिवाय जे टाकलं ते जेवत्या हाताला असं ते चपल्या हाताला गुंड्या बसवल्यात तिनं. आता जत्रा पार पाडली आहे ना तशीच.
जत्रा गेली आता. जत्रा हयात.
जत्रा पार पाडली तिनं तशीच. पण आता काय करायचं, जत्राचा जत्रा झाली आता, जत्रा होऊन उघडला दुसरा दिवस, दुसरा दिवस उघडला की आता कसं पैसा पाणी दिलेला आहे, रोख्यात सहाशे रुपये शिलाई दिलेले आहे.
अगं जत्रा आहे आतो, जत्राच आहे की.
हो सहाशे रुपये दिलत ना गाय तीन ब्लाऊजचं.
हो.
सगळ्याच गुंड्या तशा बसवल्यात का बघा आता ही नवालाचं पेंट का चपण्या, म्हणजे ती चपण्या जर असतील का नाही ती चपण्या माणसाच होतात असं कधी कधी
हम्म. काय माहिती.
होत.
कोरी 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 पती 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 सावोला.
तुम्हाला दाखवते की मी ब्लाऊज ब्लाऊज दाखवते मी, किती भारी ब्लाऊज तिनं. ती पैठणी भेटणार, पैठणी भेटणार, भावाची बहिणीला साडी भेटणार. ती नव्हतं बाई उठलेलं, तर ती पैठणी कुणी ह्या काटपदर साड्या दिलेल्या होत्या, त्यावरची हिनं जम्पर शिवून आणला. आता ती फीस काटणार अशा फुगार साड्या आहेत, पण आईला आवडलं म्हणून तिने ही ब्लाऊज शिवून आणलेला आहे.
आणि हे एक
चांगला आहे, चांगला दिसतो, पण ह्याला आहे का नाही गहू गहू इतकी ती टिप मारायला, म्हणजे ह्याच्या आतून तुला सांगते, थांब का पोरा साईडला ठेव.
हम्म.
इतकी इतकुली टिप मारायला ही गहू गहू हा, आणि त्याच्या आतूनच अजून एक टिप मारायला लाव.
हम्म. हम्म.
जरी तुला तिथं टाईट झालं तरी परत ती एक उचलून मग ती पाठीमागची शिल्लक राहील तशीच आहे का नाही.
हम्म. हम्म.
वाटलं असेल तिथं टिप ही करून तिथंच ही करून बघायचं, घालून बसतात.
कोण असं shirt tight, collar tight, shirt tight,
हम्म shirt white collar tight,
white नाही, shirt tight, collar tight,
मग काय पण मोठे केलेत काय ह्याच्या.
हम्म. दिल्या गोंद्या नेसल्या.
shirt tight.
Collar tight.
तर हे अशा पद्धतीने शिवलेलं आहे ब्लाऊज.
एक
ब्लाऊज चांगलं शिवल्यात आहे. ब्लाऊज शिवलेलं काय नाव ठेवायला जागा नाही. ब्लाऊज मात्र चांगलं शिवल्यात, पण हे ढिल्लं आहे. तर काय झालंय, चपण्या हातावरती गुंड्या बसवलेल्या आहेत, असा विषय असा झालेला आहे. आता हे बी शिवून घेतलंय. मायरा थांब का जरा. हे बी शिवून हे कधी हे कधी आणला होता पीस?
त्या आधी आणलं होतं पूनमने पीस दिलं होतं, ती पण दिलंच होत्या.
होय,
हम्म.
थांब की आता मला घालायला
हे लयच हलका पीस आहे पण तुझा.
हम्म.
हे जे कापड आहे ना अस्तर लावून हे हलकं पीस आहे, नाहीतर वेळवेळचे कापड कसले आहे ते जाड झाड.
हम्म. हम्म. पूनमने दिले ती.
हो दिलाय, पण त्यात एक अर्धा कापड. आता कपड्या कपड्यातच फरक भाऊ. हे कसा आहे हो?
हम्म.
काळा आहे का हे?
हम्म.
दोडा काळा पीस लय जहाग दिसतोय का? नेव्ही ब्लू मध्ये का काळा? हा काळा आहे, काळा.
गाड्या उचकुट नको की पोरे परत मला घालायला लागते.
आणि हे हुकाच आहे ब्लाऊज.
हम्म.
मला येतच की घालाय.
तू शिवून आणला का हिनं दिलेला आहे मोठ्या लिकीनं?
शिवून आणल्यात मी.
मग हुका कशी काय लावले ते?
मग ते पहिल्या जम्परला माझ्या होते मापाला दिलेलं.
होय, कसा दिसतोय बाय, किती फ्रेश वाटतोय, फ्रेश.
झाग दिसते,
हम्म.
मला काळा काळा कलरच आवडतो मला.
झाग दिसते झाग.
काय दिसतंय मॅडम?
मला पण काळा कलर आणायचं.
सुंदर या सुंदर दिसतोय, सुंदर.
मला पण काळी साडी आणायची, काळी.
काळा काळा उठून दिसतो बघा तिकडे कसं केवळ की काळतंय ते लेकरू. शिवलं ब्लाऊज चांगलं बरं का, ब्लाऊज चांगलं शिवले तर. पण आता ह्याला काय झालंय, ह्या ब्लाऊजचं काय झालंय तुझं?
दिलं होत्या ती.
सारखंच कसं दिलं होतं टिप मार तुला ज्या वेळेस आणलं होतं ना ब्लाऊज शिवून
तेव्हा बसत होत.
तेव्हा बसत होतं, आता ढिलं व्हायला लागलं.
वाळायला लागली का कोणा ठाव
म्हणजे आठवड्याला किलो किलो उतरते का काय तो का महिन्याला?
काय माहित.
जा की बाळाला बाळाला खेळवतो जा तो तिथं रस्ते का काय खेळतोय की कळतंय
ते करते.
की कळतंय की कळतंय. जा की मग बाळाकडे जा, घडीवर घडीवर जा खेळ जा. भुक्यातलं की लेकरू रडतं. होय आई, आता आईला चाललाय आव्या घेऊन. त्यांना तर मी म्हणलं होतं निवांताचा चार वाजता म्हणून, काय का नाही ते माझं जाऊ दे, होतं तेच ही बिचारे कोणी आणायचं नीट नाटक करून. होय
हम्म.
आहे ना कालचं म्हणजे की ते आणलं तेव्हाच तिनं बघितलं होतं, उलट्या हातावरच होतं म्हणून ती त्याचं ही गुंड्या ती म्हणले की अगं बाय उलट्या हातावर, आणि त्यात मग जत्रा जवळ आल्यामुळं काय झालं ती काय गेलीच नाही. मग गडबडीत गडबड कुठं भेटणार आहे तर म्हणलं जा आपलं निवांत राहू दे. मग पार म्हणलं जत्रा तशीच कशी तरी. ही पार ही पण लय भारी साडी आहे बरं का,
हम्म.
काढायची घालायची कशाला सणासुदीला किंवा अशीच जर घालू वाटली नेसू वाटली तर नेसायची, त्याला काय तर काय तर हाऊस मौस करून घ्यायची. आता लगेच देईल का हे ते ब्लाऊज तुला हे?
मग काय नुसत्या टिपा मारायच्या.
पण आता ह्या गुंड्याचं काय? <laughs>
करते की काय करायचंय तिथे.
तर आता मी ही जी साडी घेतली होती ना, ह्या साडीला नव्हती लेन्स, म्हणजे हाताला काय ह्याला लेन्स नव्हती, पण त्यांनी लेन्स टाकलेला आहे त्यांच्या प त्यांच्या ह्याने टाकलेलं आहे त्यांच्या पद्धतीनं. तर अशा पण लेन्स असतात काय ब्लाऊजच्या हाताच्या. आता भारी वाटतं उठून दिसते हे बी कलर. कशी काय साडी दिसत होती आईना आईना घातलेली साडी. मग ते कालपासून तुम्हाला सांगते, जसं जम्पर बघितल्यापासून सारखीच काय म्हणती माझ्या डोक्याला लय ताप झाला, माझ्या डोक्याला लय ताप झाला, काय करावं काय करावं होय आहे.
हम्म.
त्याला मला एवढा काय ताप करून घ्यायचा, जिथं चुकी झाली तिथं आपल्या दुरुस्त करता येते ना. त्याच म्हणलं ते मशीनवाल्या ज्या त्याला मग ट्रॅक्टर माहिती असं ज्या पाहिजे करून देतं माणूस. एवढं काय म्हणलं ताप नाही करून घ्यायचं म्हणलं डोक्याला, होईल की म्हणलं नाही जा म्हणलं घेऊन. तर काही चार ब्लाऊज घेऊन चाललेले आता ते.
पाच आहेत.
कुठे तर पाच एक दोन पाच आहेत वय, एक राहायला काय विसरून मग माझ्या ह्याचं काय झालंय?
तो तिकडे एक आहे. त्याच्यात उलट्या बसावल्यात गुड्या चपल्या हातात.
ही चायना स्लिक साडीमधून आहे, पण साडी टिकायला काय न लय भारी टिकायला साडी असते, अजिबात फटता फटत नाही. आणि ह्याच्या काय ह्याच्या प काय बाय बांधणी टाईप, बांधणी टाईप ह्याला हे असतं डिझाईन आहे ह्याची. तर अशी चालली. आता एवढं ब्लाऊज आहे का नाही एवढं ब्लाऊज आता ते लांबच बऱ्याच बहिणींचं मला म्हणणं असतं की योगिता लांब बाह्याच्या ब्लाऊज आयला शिवत जा, लांब बाह्याचा ब्लाऊज शिवत जा. पण तिला शिवलेला जे ब्लाऊज असतात ना हे लांब बाह्याचंच असतं तिला. आता का तिचं हे शिवलेलं हे लांब बाह्याचंच आहे तर सहा सात बाह्या असेल. पण जे आमचं ब्लाऊज असतात ना ते तिला दिलं ना साडी दिल्यानंतर ना ब्लाऊज पण देतो ना, मग ते आमच्या हाफ बाह्याचं असतात. त्यामुळे मग तुम्ही याला व्हिडिओमध्ये घातले वाटतं की हाफ बाह्याचा आहे, तर असा विषय होतोय, दुसरा काय होत नाही. चालली आता आई लय लय संतापली आहे.
काय संतप नको जा,
मला तर जायचा कंटाळा आला, पण काय तो कामाला गेल्या परत कोण नाही नेहा मला.
तेवढं आहे. ते पण चालली पिशवी घेऊन.
ठेवलंय आवरून ते, आता त्याचं कवा होतंय तवा जायचं. कुठं तरी गेलाय. तुझीच गाडी नेतो, त्या गाडीवर नाही बसायत मला.
नाही माझ्या गाडीला एवढं वजन हे होत.
हा का का आता आम्ही
मागचं टायर खराब आहे त्या गाडीचं. खराब खरंच होतं, मागचं टायर खराब आहे, त्या गाडीला एवढं वजन तोलत नाही. तू तुम्ही ना आमचं काय नाही, ते मा गाडी जर ही झाली ना पंक्चर किंवा ही जाग्या उभी, त्या आगायला म्हणते तुला काय गाडी चालवत नाही त्यामुळे तुला काय कळणार नाही त्या गाडीचं.
बरं नेतो आता. हं.
पण त्या गाडीवर काय होतं, स्कूटीवर जास्त लोड पडला ना, मागचा टायर आहे त्याचा ही आधीच खराब झालाय, मोर्चा टाकलाय आता आम्ही. मोर्चा त्याला सोळाशे रुपये गेले तर टायर टाकायला, मोर्चा टायर आणि मागचा टायरला ते खरं टाकायला पाहिजे होता, पण मागचा टायर टाकला नाही आम्ही, पुढचा टायर टाकलेला आहे. आणि आता त्या दिवशी तुमच्या आपलं गेल्या बाऱ्या तुमच्या दाजीने टाकून आले त्याला बॅटरी चांगली असली काय मी देत नाही गाडी, पण असं डबल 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 म्हणलं ना ते काय होतं, ते लोड पडतोय गाडीचं पंक्चर बिमचर झाली हे झालं ना तर माझा सगळा कुटाणा होऊन बसेल, असं होईल विषय. आणि त्यात आवीचं पण वजन हे असल्यामुळं त्याची हाईट हे असल्यामुळं आणि आईचं हे मग ती गाडी त्याला हे होणार नाही, त्यामुळं आपलं तुमच्या जा गाडीवर पडदिस नाही या. त्याला मग असं ते भाऊ बहिणं चालली आता आहे नाव्या झंपरचं बघायला, तिचं काय झालं काय नाही, ती मायरी खेळावते लेकराला खेळावते, त्याला बोलते, त्याला लय बोलायला लागतंय, बोललं की हुकारा देते, हां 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 करत बसते.